Aparna's Kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत मखाण्याचे वेगळे वेगळे एक दोन प्रकार. आपल्याला माहिती की मखाणे हल्ली सुपरफूड म्हणून खाण्याचा खूप सल्ला दिला जातो आणि अतिशय पौष्टिक असे हे मखाणे म्हणजे काय आहे हे पहिल्यांदा बघूया. तर मखाणे म्हणजे कमळ फुलासारखी एक विशिष्ट फुलं असतात, त्याच्या बिया असतात काळ्या रंगाच्या आणि त्याच्या ह्या लाह्या केलेल्या असतात आणि याच्यामध्ये फॅट्स बिलकुल नाही, म्हणजे कमीत कमी फॅट्स आहे आणि प्रोटीन्स भरपूर आणि इतरही बरेचसे पौष्टिक घटक आहेत. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, हे शंभर ग्रॅम मखाणे आहेत, हे आपण भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला दोन प्रकार करायचे त्याचे. मंद गॅसवरती आपण हे कुरकुरीत करायचे आहेत. कुरकुरीत केले की त्याची टेस्टही छान होते आणि जास्त पौष्टिक होतात. असे आपले मखाणे भाजून झालेले आहेत बघा, अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेत. लगेच असे आपण दोन मिनिट बारीक गॅसवरती हे भाजलेले आहेत. याचे आपण दोन भाग करून दोन वेगळे वेगळे प्रकार करणार आहे. आता आपण पहिल्यांदा खट्टा मिठ्ठा असा मग चटपटीत प्रकार करायचा आहे. इथे आपण एक चमचाभर बटर घेतलेला आहे मी. त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर बारीक गॅस आहे, पेरी पेरी मसाला असा हा बाहेर विकत मिळतो, अगदी कुठल्याही दुकानामध्ये सहज मिळतो, तो आपण यामध्ये घालायचा आहे. आंबट गोड आणि मस्त टेस्टचा मसाला असतो हा. हा बटरमध्ये सगळा घातला मी, छोटं पॅकेट होतं म्हणून. पाहिजे तर थोडंसं मीठ, किंचित तिखट तुमच्या आवडीवरती आहे हे. हे नुसतं बटरमध्ये मिक्स करायचं, म्हणजे फार तापू द्यायचं नाही. आणि यामध्ये आपल्याला हे मखाणे घालायचे आहेत. मखाणे अतिशय उपयोगी असतात. आपण बघितलं तर त्याचे का खावेत तर त्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे, त्यानंतर प्रोटीन्सही भरपूर आहे. तर आपल्याला माहिती आहे की हाडे मजबूत होण्यासाठी आणि केस गळती याच्यासाठी आपल्याला प्रोटीन्स भरपूर प्रमाणामध्ये लागतात, तर ती यामध्ये आहेत. त्यानंतर कॅल्शियम, आयर्न आणि कार्बोहायड्रेट्स आणि फायबर हे सगळंच आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत मखाणे कधीही चांगले. त्यानंतर शुगरसाठी सुद्धा आणि बी पीच्या पेशंटला सुद्धा चांगलं. आणि असे हे अगदी एक मिनिटातच फ्राय झालेले आहेत आणि हे लहान मुलांना आवडतील आणि मुलांच्या वाढीला अतिशय उत्तम असतात मखाणे. असे हे आंबट गोड तिखट थोडेसे मस्त झालेले आहेत. आता आपण पुढचा प्रकार करणार आहे गोड मखाणे. आणि मुख्य थंडीचे दिवस आहेत, संक्रांतही जवळ आलेली आहे, तर असं मस्त आपण गोड मखाण्यासाठी एक चमचाभर तूप घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण पन्नास ग्रॅम मखाणे असतील तर पन्नास ग्रॅम किंवा शंभर ग्रॅम असतील तर शंभर ग्रॅम गूळ घालायचा आहे आणि हा वितळून द्यायचा आहे. थोडंसं तूप घेतलं आपण.
असा हा गुळाचा पाक तयार झालेला आहे. बुडबुडे आलेले आहेत, त्याच्यावरून आपल्याला लगेच लक्षात येतं आणि त्याचा रंगही बदललेला असतो. तर कडक पाक आपला हा व्हायला पाहिजे. तुम्ही पाण्यात टाकून चेक केलं तरी चालेल. आता हे आपण त्यामध्ये हे मखाणे घालायचे आहेत आणि यामध्ये मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. हे भाजलेले तीळ आहेत आणि हे वरनं तीळ घालायचे. अतिशय छान आणि चवीला आणि पौष्टिक असे हे होतात. लहान मुलांना बघा क्रिस्पी गोष्टी लगेच आवडतात, तर छोट्या मुलांना असे गोड मखाणे फारच आवडतील. आणि संक्रांतीसाठी स्पेशल काहीतरी आपल्याला करायचं असतं, तर त्यासाठी ही मखाणे गोड मस्त वाटतात. हे सगळा पाक वितळून त्याला आपण फ्राय केल्यावरती असे तयार झालेले आहेत. आता प्रत्येक मखाणा हा हळूहळू गार होईल तसं वेगळा होणार आहे. आणि मस्त असे हे मखाणे तिळाबरोबर छानही लागतील. तर नक्की करून पहा आणि कसा काय वाटला व्हिडिओ, आवडला तर लाईक करा आणि अजून तुम्हाला मखाण्याचे काय प्रकार करायचे आहेत तेही जरूर सांगा.